महायुतीच्या पदाधिकारी मेळाव्या पूर्वी बॅनरवरून पदाधिकारी यांच्यात राडा. बीड येथील आशीर्वाद लॉन्स, बार्शी रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, शिवसेना महायुतीचा सर्व घटक पक्षाच्या वतीने जिल्हास्तरीय पक्ष संमेलन व पदाधिकारी मेळावा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली तर भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज 14 जानेवारी रोजी दुपारी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी महायुतीच्या वतीने व्यासपीठाच्या पाठीमागे मोठे बॅनर लावण्यात आले. मात्र महायुतीचे खरे शिल्पकार लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या फोटोचा विसर पडला. त्यामुळे मुंडे भक्त संतप्त झाले. शाब्दिक वाद सुरू झाला. त्यानंतर काहींनी मध्यस्थी केले. जुन्या बॅनरवर नवीन बॅनर लावण्यात आले आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण नव्या बॅनरवर युवा नेते डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांचे नाव नसल्याने योगेश भैया समर्थकांनी देखील राडा सुरू केला आहे. सदरील बॅनरवर शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांचा देखील फोटो नसल्याचे समर्थकांनी नाराजी व्यक्त करत निषेध नोंदवला. महायुतीच्या बॅनरवर प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसंग्राम पक्षाचे नाव आणि नेत्या ज्योतिताई मेटे यांचे देखील नाव नसल्याने शिवसंग्रामचे कार्यकर्ते देखील संतप्त झाल्याचे दिसून आले आहे. यामुळे नवीन लावण्यात आलेले बॅनर देखील आणि बॅनरच्या बाजूला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा फोटो ठिगळ दिल्याप्रमाणे चिटकवण्यात आला. यानंतर कार्यकर्ते शांत झालेले आहेत, परंतु प्रत्यक्ष मेळावा सुरू झाल्यावर काय घडते याच्याकडे आता सर्वांचे लक्ष वेधले आहे.
हो ताई, चला जाऊन द्या. राष्ट्रवादीचा पदाधिकारी मेळावा आहे हो, आपला काय संबंध नाही. राष्ट्रवादीचा पदाधिकारी मेळावा आहे, राष्ट्रवादीचा पदाधिकारी मेळावा आहे, आपला काय संबंध नाही.
अहो, गोपीनाथ मुंडे नाही सरपंच म्हणजे पक्ष म्हणजे काय?
बघा.
भाजप म्हणजे काय? नवरा.
मग ताईचा फोटो बघा.
अहो, ताईचा विषय नाही हो.
का मुंडे साहेबाचा फोटो बघा.
अहो, चार फोटो पाहिजे. बाळासाहेब ठाकरे, हे आपले आनंद दिघे, आपले यशवंतराव चव्हाण आणि गोपीनाथ मुंडे.
आनंद दिघे. हा, मग?
चार फोटो पाहिजे.
अहो, ऐका, हा मग त्यांचा बी फोटो नाही मग.
त्यांचा ते समजून
नाही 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 नाही. राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे.